Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोळदा शिवारात रेल्वेचे रूळ पोल क्रमांक 111 ते /109 ते 111/110 रेल्वे पोल दरम्यान दिनांक 16 सप्टेंबर सोमवारी रोजी सकाळच्या सुमारास एका 30 ते 35 वयोगटातील रेल्वेचा युवकाचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची माहिती चिंचपाडा दूरक्षेत्र पोलीस केंद्र पोलिसांना मिळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत सदर अपघातग्रस्त युवकाच्या मृतदेहाचा पंचनामा केला. सदर घटना ही रेल्वे स्टेशनपासून बऱ्याच अंतरावर असल्याने घटनास्थळापासून सुमारे 3 किलोमीटर मृतदेह स्ट्रेचरने पायी घेऊन पोलीस व रुग्णवाहिका पायलट लाजरस गावित यांची रेल्वे रुळावर पायी घेऊन गेले होते. सदर मयत युवक हा पखूर झारखंड येथून गुजरात राज्यातील सुरत इथं रेल्वेने प्रवास करत असताना रात्री 1 ते 2च्या सुमारास धावत्या रेल्वेतून पडल्याने हा अपघात घडला असावा. तर सदर मयत युवकानं टी शर्ट व हाफ पॅन्ट परिधान केलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. त्याच्या खिशात फक्त तिकीट मिळून आले अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. रेल्वे अपघातात युवकाचा मृतदेह नवापूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. सदर युवकाला डोक्यावर व हातापायाला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. या रेल्वे अपघातात मृत युवकाजवळ ओळख पटवण्यासाठी कोणताही पुरावा मिळून आलेला नाही. यासाठी नवापूर पोलिसांमार्फत मृत युवकाची ओळख पटवण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच सदर युवकाची ओळख पटल्यास तत्काळ नवापूर पोलिसांशी संपर्क साधावा. खातगाव रेल्वे स्थानक गँगमन रमेश वसावे यांनी दिलेल्या माहितीवरून चिंचपाडा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वंजारी व रेल्वे विभाग पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.